दसक चौक येथील सद्गुरू मंगल कार्यालयात राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीची स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी नाशिक शहर आणि जिल्हा तालुका आढावा बैठक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण निटोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण झाली. सुरुवातीला राष्ट्रीय अध्यक्ष अरुण निटोरे यांचे नाशिकच्या पुण्यनगरीत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात केली. या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे, नाशिक जिल्हा निरीक्षक दीपक पगारे यांच्या हस्ते अरुण निटोरे यांचा सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या नाशिक जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन नियुक्त करण्यात आले. यावेळी बोलताना राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीचे अध्यक्ष अरुण निटोरे यांनी सांगितले की स्थानिक स्वराज्य निवडणुकीत पक्ष हा आपले उमेदवार ताकदीने उभे करणार आहे. त्याचबरोबर शेतकरी, कष्टकरी, कामगार, आदिवासी, बहुजन वर्गासाठी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी सतत काम करत असते. मंत्रालयात काम असो, पक्षाला कळवा, तुमचे काम पूर्ण होईल, असे प्रतिपादन त्यांनी व्यक्त केले.
सर्वप्रथम राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने नाशिक शहरामध्ये सर्वांचं पक्षाच्या वतीने मी स्वागत करतो. आज जे नाशिक दौऱ्यावर आला असताना महाराष्ट्राचा दौरा चालू आहे. प्रथम नाशिकला आज सर्वांच्या गाठीभेटी घेऊन महानगरपालिकेच्या बाबतीत, जिल्हा परिषदेच्या बाबतीत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकीच्या बाबतीत बैठका चालू आहेत आणि जास्तीत जास्त कसे आपले उमेदवार निवडून येतील ह्याच्यावर आम्ही जास्त भर देणार आहोत. नाशिक शहराचा असेल, महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा असेल, सर्व युवकांचा असेल, जे काही अडीअडचणी आहेत ते आदिवासी सर्व समाजाच्या सोबत घेऊन सर्वांचा विकास करण्यासाठी राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी मैदानात उतरलेली आहे. कर्जमाफीचा विषय असेल, सर्व जे काही विषय प्रलंबित आहेत त्या विषयाच्या बाबतीत आपण सगळं काम करण्याच्या ध्येय धोरण समोर ठेवून आमच्या बऱ्याच जाहीरनाम्यामध्ये बी दिलेलं आहे. त्या जाहीरनाम्याच्या पद्धतीने आम्ही सगळ्या सोडवायचं काम आम्ही करणार आहोत. गोरगरिबांना घरं मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झालं पाहिजे, शहरामधले जे काही रस्ते आहेत हे सुधारले पाहिजे, शेतकऱ्यांना शेतरस्ते मिळत नाही ते रस्ते तयार झाले पाहिजे, शेताला रस्ता शिल्लक राहिलेला नाही, पुन्हा गरिबांना घर मिळत नाही, त्याला घर आहे तर त्याला पैसे मिळत नाही, जागा नसतो, जागा ज्याला जागाच आहे तर त्याला काहीच भेटत नाही, अशा आणि राजकारण केलं जातं.
नाशिक शहरात सध्या
नाशिक शहरामध्ये जे काय सत्ताधारी लोकांनी जी गुंडागर्दी चालू केलेली आहे, त्या गुंडागर्दीला राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी आळा घातल्याशिवाय राहणार नाही आणि गुंडागर्दी चालू देणार नाही. आता सगळी टीम आपली मैदानात उतरत आहे आणि जर कोणी गोरगरिबावर अन्याय करत असेल तर त्याला सोडणार नाही. गरिबाला न्याय मिळवून देण्याचं काम राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी करणार आहे. धन्यवाद.
शहरामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ नेटोरे आले आणि त्यांनी जे मार्गदर्शन दिले आम्हाला, अतिशय सुंदर मार्गदर्शन दिले आणि आज जाहीर बी केलं का कार्यकर्ता वंचित नाही राहिला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय झाला त्यासाठी मदत करणारे आणि कार्यकर्त्यांचा इन्शुरन्स काढणारे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आम्ही मनापासून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी प्रदेश प्रभारी भिका गांगुर्डे, नाशिक निरीक्षक दीपक पगारे, शहर अध्यक्ष किरण निमसे, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर, महिला प्रदेशाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विश्वनाथ हॉलिंग, जिल्हाध्यक्ष ग्रामीण भाऊसाहेब जगताप, शहर जिल्हाध्यक्ष मिलिंद निकम, युवा जिल्हाध्यक्ष अजय बनसोडे, शहर कार्याध्यक्ष सागर भंडारे, पिंपळगाव तालुका अध्यक्ष गणेश खेडकर, कार्याध्यक्ष राजन धीवर, शहर सचिव विश्वास हंडोरे, नाशिक शहर कार्याध्यक्ष सचिन देशमुख, उपाध्यक्ष संदीप गांगुर्डे, कला संस्कृती प्रदेश अध्यक्ष आनंद वाघ, शहर सचिव अनिल चव्हाणके, अपंग संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ शहाणे, शहर उपाध्यक्ष किरण गांगुर्डे, जिल्हा सल्लागार गणेश आपार, जिल्हा संघटक शिवाजी थोर मिशे, महिला जिल्हाध्यक्ष मुसरत शेख, जिल्हा सचिव सलीम शेख, बाळू घोरपडे, बोराडे दादा, जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद भुजबळ, वाहतूक अध्यक्ष कुलकर्णी, संजू गोसावी, दिनेश गायकवाड, अनिल निकम, भ्रष्टाचार निर्मूलन समिती महिला प्रदेश अध्यक्ष जाधवताई, महिला जिल्हाध्यक्ष बोरसेताई, अर्चना गायकवाड, महिला शहर उपाध्यक्ष सुषमा पगारे, सुभाष पवार, अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष रवी रणखांबे, जिल्हाध्यक्ष सीना गाडेकर, सिन्नर तालुका अध्यक्ष मनीषा कराड, सिन्नर तालुका उपाध्यक्ष संदीप वाघमारे, नाशिक शहर अध्यक्ष रावसाहेब गायकवाड आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN news, Nashik.